हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना पूर्ण शरीरावरील फॅट कमी करण्यासाठी खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज पाहणार आहोत. तुम्हाला सुरुवातीला थोड्याशा कठीण वाटतील. तर फ्रेंड्स आज आपण इथे आजपासून काय करणार आहोत, फक्त 50-50चं काउंटिंग प्रत्येक एक्सरसाइजचं करणार आहोत. जर तुम्ही माझ्यासोबत सुद्धा कंटिन्यू एक्सरसाइज करताय तर काय करा, मला कमेंट्स बॉक्समध्ये एस असं टाईप करा. म्हणजे काय होईल की मी पण तुमच्यासोबत पूर्ण तुमच्या म्हणजे सगळ्या एक्सरसाइजचे आपण 50-50 असे सेट मारायचे आहेत आणि एवढ्या एक्सरसाइज तुम्ही दिवसभरात केल्या ना तरीही चालतील. जेणेकरून काय होईल, ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ पाहत असाल त्यावेळेला ना व्हिडिओ बघता बघता सुद्धा तुम्ही तुमच्या शरीराची हालचाल करून वजन कमी करू शकता. काय होतं की आपण व्हिडिओ बघतो आणि तसाच मोबाईल ठेवून देतो आणि नंतर करू, उद्या करू, असं करत करत आपलं वेट मात्र वाढत राहतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ तुम्ही समोर ठेवा, मोबाईल समोर ठेवा आणि माझ्यासोबतच ह्या सगळ्या एक्सरसाइजचे 50-50 असे तुम्हाला सेट मारायचे. आता इथे मी तुम्हाला एक सेट मारून झाला की आपण 10 सेकंड बॉडी रिलॅक्स करणार आहोत, त्यानंतर दुसरा सेट मारणार आहोत. किंवा आता समजा तुम्ही नवीनच आहात, नवीनच एक्सरसाइज करताय तर काय करा, मग 50चं काउंटिंग करू नका. सुरुवातीला नवीनच असाल तर 10चं काउंटिंग ठेवा, व्हिडिओ स्टॉप करा आणि पुन्हा त्याच्यासोबत तुम्हाला हळूहळू त्याचं काउंटिंग हळूहळू वाढवायचं आहे मात्र, कारण ज्या वेळेला तुम्ही तुमच्या एक्सरसाइजचे काउंटिंग वाढवणार तसा तुम्हाला तुमच्या शरीरावर सुद्धा रिझल्ट दिसणार आहे. थोडा घाम येऊ दे एक्सरसाइज करताना. आणि हो, एक्सरसाइज करताना तुमचं पोट हे खाली असलं पाहिजे. तुम्ही जे काही खाल्लंय त्याच्या 2 किंवा 2.5 तास हे झालेले पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या हेवी एक्सरसाइज करत असाल तर थोडंसं त्याच्या अगोदर काहीतरी खाऊन घ्या, म्हणजे तुम्ही ब्लॅक कॉफी किंवा थोडेसे ड्रायफ्रुट्स, बदाम वगैरे सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही एक बनाना, एक केळं सुद्धा खाऊ शकता एक्सरसाइजच्या अगोदर. कारण जर एक्सरसाइजच्या नंतर खाल्लं तर तुमचं वेट वाढू शकतं, त्यामुळे एनर्जीसाठी तुम्हाला त्या अगोदर खायचं आहे. बघा, ह्या सगळ्या गोष्टी नक्की फॉलो करा. तर मग चला आपण पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे आपण सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच एक्सरसाइज कंटिन्यू करायचे आहे. आता माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ आहेत. जर तुम्हाला एक्सरसाइज सोबतच, माझ्या एक्सरसाइज सोबतच वॉर्मअप पासून शेवटपर्यंतच्या एक्सरसाइज पाहिजे असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये येस असं टाईप करा, तर मी तुमच्यासाठी दररोज सेम तसेच व्हिडिओ बनवत जाईल की जेणेकरून मलाही समजेल की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे मी 5 मिनिटं वॉर्मअप करून घेतलेला आहे, तुम्हाला सुद्धा करून घ्यायचा आहे. वॉर्मअपमध्ये same neck up and down करायचं आहे, नेक रोटेशन करायचं आहे, हँड रोटेशन करायचं आहे, शोल्डर रोटेशन करायचं आहे, हिप रोटेशन करायचं आहे, त्यानंतर नी रोटेशन. ह्या सगळ्या वॉर्मअपच्या एक्सरसाइज तुम्हाला सुरुवातीला करून घ्यायच्या आहेत. 10-10चं काउंटिंग करायचं आहे. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज आहे, 50 वेळा काउंट करणार आहे. माझ्यासोबत करत असाल तर व्हिडिओ समोर ठेवा आणि कंटिन्यू करा. दोन्ही हात समोर आणि आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे, पायाच्या खाली क्लॅप करायचं आहे. 1, हात जॉईन करायचे फक्त, 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 30 count झालेला आहे. अजून 20 करणार आहोत आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 more. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. 10 second body relax करायची आहे. ही जी आपण एक्सरसाइज आता केली ना, त्यामुळे तुमच्या पोटावरचं, पाठीमागे हिप्सवरचा, हातावरचा फॅट कमी व्हायला खरंच खूप मदत करते. नक्की करा, खूप छान एक्सरसाइज आहे ही. तुम्हाला श्वास घ्यायचा व्यवस्थित, तोंडावाटे श्वास सोडून द्यायचा आहे. रिलॅक्स झाला. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज, दोन्ही हात कमरेवरती, पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचा आहे आणि फक्त पाय पुढे किक करायचा आहे. 1, त्यानंतर दुसरा 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 20 more. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50 and 10 second relax. Friends, जर नवीनच एक्सरसाइज करत असाल तर थोडं थकल्यासारखं वाटणार आहे. 10 सेकंड वाटे तुम्ही 20 सेकंडसुद्धा रिलॅक्स करू शकता. फक्त ह्या एक्सरसाइज कंटिन्यू करा, फक्त 8 दिवस करून तर बघा, नक्की तुम्हाला फॅट कमी होताना दिसणार आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये सेम गॅप, दोन हात वरती, इथे श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे. श्वास घेतला, श्वास सोडत पाय वरती, पुन्हा श्वास घेतला, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 20 count झालेला आहे. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 45, 44, sorry, 45, 46, 47, 48, 49, 50 and relax. Relax व्हायचं आहे. पुन्हा आपल्याला इथं 10 सेकंड बॉडी रिलॅक्स, श्वास घ्यायचा आहे, तोंडावाटे श्वास सोडून द्यायचा आहे. असं 2-3 वेळा तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप घ्यायचा आहे. उजवा पाय आपल्याला समोर ठेवायचा आहे, डावा पाय सुद्धा इकडे समोरच, आणि आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला वरती घेऊन जायचे, पाय वरती उचलायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 34 35 36 37 39 40. 10 more. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आपल्याला अपोजिट साईडला सेम, थोडं रिलॅक्स करा बॉडीला. सेम आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये एवढंच डिस्टन्स ठेवायचं आहे. ज्यावेळेला आपला पाय पाठी जातो ना त्यावेळेला आपल्या पाय आपल्या बोटांवरती पाठी जाणार आहे, बस एवढंच. आपली फक्त पायाची बोट आपल्याला टच करायचे, पुन्हा वरती आणायचं आहे. स्टार्ट. दोन्ही हात वरती.
Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50 and relax. Friends, सुरुवातीला थोडे पाय दुखू सुद्धा शकतात, त्यामुळे काय करा, अगदीच थकल्यासारखं वाटतंय तर काउंटिंग कमी ठेवलं तरीही चालेल, पण जर सवय असेल, बॉडी साथ देत असेल तर माझ्यासोबत कंटिन्यू नक्की करा. त्यानंतर इथे आपण दोन्ही पायांमध्ये आपल्याला 2 फुटा एवढं गॅप ठेवायचा आहे. ही एक्सरसाइज पण आपल्या पोटावरचा फॅट कमी करायला खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. दोन्ही हात इथे तुम्हाला वरती ठेवायचे, दोन्ही हात वाटल्यास इंटरलॉक करा, वरती ठेवा. इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1, 2, पुन्हा वरती यायचंय. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 20 आपले झालेले आहे. 21, 22, 23, 24, 25. श्वासावरती लक्ष ठेवा, श्वास सोडून द्यायचा आहे खाली गेल्यावरती. 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. 10 more. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं आहे. जर फ्रेंड्स तुम्हाला पाणी प्यायसारखं मन करत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही एक घोट किंवा 2 घोट पिऊ शकता. पाणी प्यायल्यावरती थोडा वेळ थांबा, 1-2 मिनटं, त्यानंतरच एक्सरसाइज कंटिन्यू करा. इथे नेक्स्ट पाहणार आहोत आपण, दोन्ही पायांमध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे 3 फूट एवढा, दोन्ही हात इथे समोर आणि टो टच करायचं आहे 50 वेळा काउंट स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 30 count झालेला आहे. 20 more. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे. रिलॅक्स व्हा. त्यानंतर बघा ह्या सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू नक्की करून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. जर तुम्हाला उद्या सुद्धा दुसऱ्या एक्सरसाइज पाहिजे असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये येस किंवा हो असं टाईप करा, तर मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा 50 काउंट असा आपल्याला एक्सरसाइजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.